साधी गोष्ट आहे की सपोज मला आता तहान लागली आणि पाणी प्यायचं, मी सांगितलं की मला पाणी द्या. आता तो पाणी घेऊन आला जारमध्ये, आता मला जारचं पाणी नव्हतं प्यायचं, मला बॉटलचं पाणी प्यायचं होतं. मग तुम्ही क्लिअर कट कम्युनिकेशन केलं का की मला बॉटलचंच पाणी घेऊन ये? पण तो जारमधलं घेऊन आला की मी लगेच त्याच्यावर ओरडायला सुरुवात केलं की तुला हे पाणी कुणी आणायला सांगितलं होतं. म्हणजे तुमचं क्लिअर कट कम्युनिकेशन आहे का त्यांच्याबरोबर? म्हणून टीम कुठंतरी तुम्हाला परफॉर्मन्स व्यवस्थित देत नाही, तर तिथं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि ते लक्ष आम्ही त्या गोष्टींवरती देतो. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही लिहून देतो. म्हणजे एखादी गोष्ट जरी सांगायची असेल, वर्बली सांगण्यापेक्षा तुम्ही ज्या वेळेला कागदावरती समजून सांगता किंवा कागदावरती लिहून देता, तो जरी विसरला तरी परत ती गोष्ट ती पाहतो. म्हणजे कुठंतरी टीम बिल्डिंग आपण ज्याला म्हणतो की फक्त मोटिवेट करून होत नाही, शेवटी क्लॅरिटी जर नसेल तर कामामध्ये रिझल्ट येत नाही आणि क्लिअरिटी जर असेल तर 100% रिझल्ट येतो. मग टीम तुम्हाला सोडून जाणार नाही आणि तुम्हाला तुमचं फ्रस्ट्रेशन होणार नाही की अरे हा कसा काय सोडून गेला मध्येच.